नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आजचा व्हिडिओ आहे ना खूप स्पेशल आहे. बऱ्याच दिवसापासून म्हणजे जसं चॅनल सुरू केलं ना तेव्हापासून आम्हाला कमेंट येत होत्या की तुमचं लग्न कसं जमलं, लव्ह मॅरेज आहे का वगैरे असं सगळं तुम्ही सांगावं. तर काही योग येतच नव्हता. आज अचानक म्हटलं चला आपण थोडा वेळ आहे म्हटलं, सगळं आवरून झालं होतं जेवण वगैरे सगळं, आणि यांना म्हटलं चला आज आहे ना आपण तो व्हिडिओ शूट करू म्हटलं, आमचं लग्न कसं जमलं आणि आजपर्यंतची जी जर्नी आहे, आजपर्यंत ज्या काही अशा छोट्या मोठ्या आनंदाच्या वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत मला आम्हाला शेअर करायच्या आहेत. तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर कसं जमलं आपलं लग्न, तुमची बाजू सांगा आधी, कसं तुम्हाला काय.
हां. तर आमचं अरेंज मॅरेज होतं. माझ्या मावशीने जमवलं होतं लग्न आणि माझी मावशी कासोद्याला राहते आणि हे पण कासोद्या, याचे आईवडील आणि सगळेच कासोद्याला यांचं घर होतं, तिथं राहत होते. तर माझी मावस बहीण जी शुभांगी आणि ही आणि ती बसने वगैरे अपडाऊन करत असेल तेव्हा यांची ओळख झाली होती.
हां हां
ही तिची मैत्रीण होती शुभांगीची, तर शुभांगीला ही खूप आवडली होती. <laughs> मग हे स्थळ आमचं जवळपास किती वर्ष ना?
म्हणजे ना मी जेव्हा लास्ट इयरला होती, सॉरी एस वायला होती ना, त्यावेळेला एका लग्नामध्ये मग माझे मावस सासू ज्या आहेत मावशी, म्हणजे यांच्या मावशी, त्या पण कासोद्यालाच राहतात, माझं जे माहेर आहे तिथलं. तर मग त्यांनी आईला विचारलं होतं आणि हे तेव्हा नागपूरला होते बँकेमध्ये. मग म्हणे माझ्या मावस म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा आहे, तर तुमच्या मुलीचं लग्न करायचं आहे का म्हणे. मग तेव्हा लग्न तर करायचं नव्हतं, मी एस वायला होती. मग आईने विचारलं की म्हणे कुठे आहे मुलगा, तर म्हणे नागपूरला. मग आईने नाही नाही सांगून दिलं, म्हणे एवढ्या लांब काही आम्ही आमच्या मुलीला देणार नाही म्हणे नागपूरला, तरी ह्यावर्षी काही करायचं नाही म्हणे लग्न, असं सांगून दिलं होतं. मग तसाच असा टाईम गेला. म्हणजे मी लास्ट इयरला होती आणि सोबत शुभुताई म्हणजे माझी मावस नणंद आणि मी, आम्ही बसमध्ये अपडाऊन करायचो. म्हणजे ते डी एडला होते आणि मी बी एस सीला होती. पण मग आमची इथून जाण्याची जी बस होती ना, तर त्या बसमध्ये आम्ही सोबतच जात होतो, एका स्टॉपवरून बसत होतो. तर आमची दोघांची मैत्री झालेली होती अशी, आणि त्यांना मग मी आवडत होती त्यांच्या भावासाठी. तर मला एकदा घरी घेऊन गेल्या माझे मावस नणंद, आणि त्यांच्याकडे कम्प्युटर होतं, त्याच्यामध्ये फोटो पण दाखवला मला, हा माझा मावस भाऊ आहे म्हणे. <laughs> मग म्हणजे असं काहीच नाही हा, फक्त असं जनरल की म्हणे बघ मी तुला काहीतरी दाखवते दाखवते. म्हटलं काय दाखवायचंय तुम्हाला, म्हणजे मैत्रीण होती मी तिला, तुला आलाच करायची तेव्हा. म्हटलं काय दाखवायचंय म्हटलं तुला, म्हणे बघ म्हणे तुला एक दाखवते म्हणे मी गोष्ट म्हणे. म्हटलं काय, मग त्यांनी ते कम्प्युटरमध्ये यांचा फोटो दाखवला, म्हणे हा माझा भाऊ आहे म्हणे, बघ म्हणे तुला आवडतो का असं म्हणून. म्हटलं चांगलं आहे म्हटलं, पण यावर्षी काय आमचं अजून लग्नाचं हे नाही आहे बुवा असं म्हणून.
तर मी आधी यांचा फोटो पाहिलेला होता म्हणजे, पण मग तोपर्यंत काहीच असं हे नव्हतं लग्नाचं की बुवा जमणार आहे का फिक्स आहे की काय असं म्हणून. आणि त्याच्यानंतर बरेच दिवस गेले, म्हणजे सात आठ महिने गेले आणि माझं थोडंसं शिवताई त्यांच्याकडे म्हणजे माझ्या मावस सासूंकडे जाणं येणं असं होत होतं थोडंफार तेवढ्यापुरतं. पण मग मी यांना प्रत्यक्ष काही पाहिलेलं नव्हतं. फोटोमध्येच त्यांनी मला पुन्हा अजून एकदा पण दाखवलं होतं की बघ म्हणे असं दिसतो माझा मावस भाऊ, त्याचं असं आहे घर तसं आहे, असं मुद्दामून थोडं थोडं ते काहीतरी <laughs> सांगत राहायचं. त्याच्यानंतर बरेच दिवस असे चालले गेले आणि मग हे ना माझं लग्नाचं पाहायला आबा म्हणे सुरुवात करू, अजून करायचं तर नाही एक दोन वर्ष, पण आपण ह्या वर्षी पाहायला लागू म्हणे. आणि त्याच्यानंतर मग बघेल बुवा लग्न जमत वगैरे वेळ लागतो असं वगैरे म्हणून. मग आबा की जात होते, एका ठिकाणचं स्थळ होतं आलेलं, तर मग तिथं आपल्याला आमंत्रण द्यायला जावं लागतं ना, तर तिथं जात होते आबां ते. मग बस स्टँडला गेलेले होते आणि तिथे ना बी वाय पाटील सर भेटले. बी वाय पाटील सर होते ते ज्यांनी या स्थळाची मध्यस्थी होते ना ते सर. तर मग बस स्टँडला ते भेटले आणि ते विचारू लागले म्हणे आबा कुठं चालले म्हणे. काय नाही म्हणे मुलीसाठी असं असं स्थळ आहे तर तिथं आमंत्रण द्यायला चाललोय म्हणे. मग सरांनी ते आमंत्रण द्यायला जाऊ पण नाही दिलं. ते म्हटले की पहिले हे स्थळ पाहून घ्या म्हणे, माझ्याकडे पण एक स्थळ आहे म्हणे आणि ते तुम्ही पहिले पाहून घ्या वगैरे, मग ते बघू म्हणे आपण नंतर. मग सर आहे ना बी वाय पाटील सर बस स्टँडवरूनच आबांना डायरेक्ट इकडे घेऊन आले मावशींकडे, यांच्या मावशींकडे घेऊन आले.
हम्म.
आणि तिथं मग सांगितलं यांच्या स्थळाबद्दल असं असं आहे, मुलगा बँकेत आहे म्हणे वगैरे, नागपूरला आहे. मग तिथे गेल्यानंतर ते सगळं झालं आणि त्याच्यानंतर मग आबा तिथं लगेच आमंत्रण देऊन आले म्हणे एवढं जालन्याला, हे तेव्हा जालन्याला राहायचे, जालन्याला आमंत्रण द्यायला जायचं वगैरे काही काम नाही म्हणे, इथंच आमंत्रण देऊन घ्या, ते पाहायला येऊन जातील बुवा असं म्हणून. मग आबांनी त्यांना ते आवडलं स्थळ, इथंच आमंत्रण देऊन घेतलं.
बी वाय पाटील सर असे होते की आमच्या दोघांचे मध्यस्थी होते. ते मला पण ओळखत होते लहानपणापासून आणि यांना पण चांगल्यापैकी ओळखत होते.
हां
ते मावशीच्या शेजारी पण राहिलेले होते आणि मावशीकडे माझं लहानपणापासून येणं जायचं, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मी शक्यतो जायचो पंधरा दिवस आठ दिवस. तर मग ते लहानपणापासून मला एकदम ओळखत होते सातवीत आठवीत असल्यापासून. त्यामुळे त्यांनी मग मध्यस्थी केली होती या स्थळामध्ये. दोघं पार्टींना ते चांगले ओळखत होते म्हणून.
हां सरांनी मुलाची एकदम गॅरंटी दिली होती, मुलगा एकदम हे म्हणे निर्व्यसनी आहे, त्याला कुठलंच व्यसन नाही आहे, स्वभाव वगैरे एकदम छान आहे असं तसं. आणि माझ्याबद्दल बी दिली होती कोणी गॅरंटी तुम्हाला?
हां, हिच्याबद्दल तर मग काय शुभांगीच होती. ती म्हणे मी ओळखते म्हणे चांगले, खूप छान सुंदर मुलगी म्हणे, तुला शोभेल अशीच मुलगी म्हणे, व्यवस्थित एकदम, मला पण आवडते म्हणे, नेचर पण छान आहे म्हणे तिचं एकदम, असं त्यांचं बोलणं झालं. मग मला फोटो आला होता हिचा, फोटो पाठवला होता. तर फोटोमध्ये खूप सुंदर दिसायची. म्हटलं फोटो काय एडिट पण करता येतो, नक्की प्रत्यक्षात किती सुंदर आहे काय ते बघितल्याशिवाय काय फायनल करायचं नव्हतं.
आणि फोटो यांना केव्हा दिला होता, यांचे घरचे जे बाकीचे मंडळी पाहायला येऊन गेले होते. मग आबांनी आमंत्रण दिलं ना, तर मग माझे मावस सासरे, मावस सासूबाई, मावस नणंद, दीर आणि माझ्या सासू, आजी बाबा म्हणजे माझ्या सासूबाईंचे आई आणि वडील, माझी नणंद, नंदे भाऊ असे सगळे पाहायला येऊन गेले होते. आणि त्यांना मग मुलगी पसंत होती. आणि त्याच्यानंतर मग त्यांना पसंत पडल्यानंतर मग यांना म्हणजे मुलगा येणार होता आणि त्याच दिवशी मग असं त्यांचं वालं ठरलं होतं की नारळगोटा करून घेऊ बा, पसंत पडली तर, असं होतं. मग तुम्ही आले होते वाटतं तेव्हा.
हम्म. मग अं, नारळ गोट्याचा कार्यक्रम झाला तेव्हा हिला बघण्यात आलं. मग काय पा बघितलं म्हणजे पसंत येण्यासारखंच होतं, नाही म्हणण्यासारखं कुठं काहीच नव्हतं. फक्त एक फॉर्मॅलिटी होती माझी. <laughs> माझं जाऊन मला फायनल करणं हे फायनल होतं माझ्यासाठी. बाकी घरच्यांनी सर्व फायनल करूनच ठेवलेलं होतं आणि नाही म्हणण्यासारखं नव्हतंच काही. एकदम छान होतं, दिसायला खूप सुंदर होती ते होती, आता पण आहेच. तेव्हा मग काय पाहिल्याबरोबर होच होच होतं आमचं, काही नाही नाहीला चान्सच नव्हता काही.
<laughs>
तर बघण्याचा कार्यक्रम जेव्हा चालू होता तर ते नारळ गोट्याच्या हिशोबाने झालेले होते सर्व. इकडचे पंचवीस जण, तिकडचे पंचवीस जण, पन्नास एक जण त्या घरामध्ये आजूबाजूला असे बसलेले. मुलगा इकडे बसलेला, मुलगी समोर खुर्चीवर बसलेली.
हां,
तर मग आमचं बोलणं देणं एकमेकाशी बोलण्याचं चालू झालं. आम्ही वीस पंचवीस मिनटं गप्पा मारत बसलो. आजूबाजूला कोण बघ बसलंय काय काही आम्हाला लक्षात नाही.
सगळी मोठी मंडळी अशी बसलेली होती इकडून पण, माझे काका वगैरे सगळे होते, दादा, बापू, बी वाय पाटील सर वगैरे इकडून सगळे, माझे ते अजून सासरे, सासूबाईंचे वडील, बाकीच्या बाया तिकडून बघत होत्या. आणि मुलीला पाहायला तर तेव्हा कसं इकडं हे समोर बाकीचे जण बसलेले, माझे मावस सासरे वगैरे, मावस दीर हे बसलेले आणि इथं खुर्ची टाकलेली होती मध्ये. आणि मग तिथून हे मला विचारत होते प्रश्न, तुझं नाव काय, हे काय, ते काय, असं जे काही बोलायचं ते. आणि हे कंटिन्यू बोलत होते आणि बाकीची मंडळी बसलेली होती अशी समोर. <laughs> म्हणजे आमच्या दोघांसाठी तो क्षण असा होता जसं मैं हूं ना पिक्चरमध्ये नाही का ते शाहरुख खानला जेव्हा ती सुष्मिता सेन दिसते आणि तेव्हा आजूबाजूला सगळे म्युझिक वाजायला लागून जातात, तुम्ही जो मैंने देखा, <laughs>
मग मी विसरून गेलो होतो की इतके लोक आजूबाजूला आहेत, असा क्षण होता.
असा क्षण होता तो. आणि दोघांसाठी होता तो. म्हणजे आम्ही जेव्हा नंतर म्हणजे एकमेकांना सांगायला लागलो तेव्हा समजलं होतं की त्यांच्यासाठी पण सेम होतं आणि माझ्यासाठी पण तसंच होतं सेम असं.
हम्म.
मग मी हाच फॉर्म्युला आहे ना माझ्या भावाला पण सांगितलं होतं. म्हणजे म्हटलं जेव्हा तू मुलगी बघतोय ना आता, एखाद्या मुलीचा तू फोटो बघशील किंवा मग आहे ना ती मुलगी बघितल्यानंतर जेव्हा तुला वाटेल ना म्हटलं की अरे हीच ती, तेव्हा समजून घ्यायचं म्हटलं की हीच आहे बुवा ती मुलगी असं.
आता फायनल हो बोल.
<laughs> आता फायनल आहे बुवा. त्याच्यानंतर दुसऱ्या मुली पाहायच्या नाही म्हटलं. आता लहान्या भावाला पण तेच सांगितलं मी, म्हटलं तुला जेव्हा पाहिल्यावर वाटेल की हां ही मुलगी बुवा आता हिच्याशी करू शकतो आपण लग्न, तेव्हाच हो म्हणायचं म्हटलं. आणि मोठ्या भावाचं तसंच जमलं होतं. मग त्याने कल्याणीचा फोटो पाहिला ना, त्याला फोटोमध्येच ती आवडली होती आणि मग तेव्हा त्यांचं वालं ते जमलं होतं, असं झालं होतं.
जे असं मग नेमकं काय झालं त्या दिवशी, तुम्ही आले तेव्हा माझं प्रॅक्टिकल एक्झाम होती पा त्या दिवशी.
हां. हम्म, त्या दिवशी प्रॅक्टिकल होतं इथं.
हां,
तर मग अं, हां, म्हणजे आमचं बोलणं वगैरे कार्यक्रम झाला, मग चहा पाणी देऊन ही निघून गेली प्रॅक्टिकलसाठी.
फायनल प्रॅक्टिकल एक्झाम होती. हां, पहिले यांनी तेव्हा पण आहे ना साडीवर पण बघितलं, लगेच आणखीन म्हणे ड्रेस घालून ये म्हणे, आणि ड्रेस पण चेंज करायला ड्रेसवर पण पाहायचं होतं यांना. मग मग सगळ्या ड्रेसवर वगैरे पाहून झालं आणि तशीच मग मी गेली माझ्या प्रॅक्टिकल एक्झामसाठी. आणि तीन चार तास असते प्रॅक्टिकल एक्झाम आणि फायनल एक्झाम होती. आणि मग मी चालली गेली. मग इकडं घरी काय झालं आहे वगैरे मला काहीच माहिती नाही. आणि त्याच्यानंतर जेव्हा आली घरी मग माझे बापू आहेत ना काका, ते सांगू लागले काय नाही बाई म्हणे जाऊ दे म्हणे, ते लोक काही पण म्हणत होते म्हणे, काही पण अपेक्षा होत्या म्हणे त्यांच्यावाल्या आणि काही जमलं नाही म्हणे, असं मला सांगत होते. पण मला आहे ना मनातून असं वाटत होतं की म्हटलं नाही गड्या ते जमलेलंच असेल म्हटलं माझं वालं. <laughs> म्हणजे मला एवढा विश्वास होता की नाही म्हटलं हे जमलेलंच आहे म्हटलं माझं वालं, हे हे जे सांगताय ना ते खोटंच आहे बाबा, असं मला मनातून वाटत होतं. पण एक वाटत होतं की काय ठीक आहे म्हटलं गड्या नसेल काही गोष्टी जमल्या किंवा पसंत पडल्या असतील असं वाटत होतं. आणि मग घरी आली ना प्रॅक्टिकलवरून तेव्हा ते मग तेव्हा म्हणे काय नाही बाई म्हणे जमलं म्हणे असं तसं. मग तो आनंदाचा क्षण होता. आणि त्याच्यानंतर मग अजून हे इकडे थांबलेले होते मावशीकडे.
हां, मग आम्हाला दुसऱ्या दिवशी जायचं होतं, तर आम्ही मावशीकडे मुक्कामी होतो. अं, पण मग आम्ही शुभांगीला सांगितलं की बाबा तू असा फोन कर की ते चालले गेलेले सर्व, तू येऊन जा बाबा भेटायला, सहज आपण भेटू.
हां,
मग हे त्या तयारीनुसार नॉर्मल ड्रेसवर वगैरे आली होती. तिला माहिती होतं तसं.
शुभताई मला काय म्हटल्या म्हणे कोणीच नाही म्हणे घरी.
हां.
मग म्हटलं पाहुणे मंडळी म्हणे गेले म्हणे सगळे. म्हटलं मावशी वगैरे म्हणे काय नाही मम्मी आई पण ना केंद्रात गेलेली म्हणे, कोणीच नाही मी एकटीच आहे म्हणे घरी, येऊन जाय मला की नाही करमत नाही म्हणे. म्हटलं हो का. तसं मला थोडासा डाऊट गेलाच होता की म्हटलं असं तर काही होणार नाही, एवढी सगळी मंडळी आलेली होती म्हटलं यांची सगळे नातेवाईक आणि कोणीच नाही घरी, मला आजच बोलत आहे.
हम्म.
थोडं मला वाटलं होतं पण मग त्यांचे पुन्हा पुन्हा फोन आले येऊन जाय येऊन जाय येऊन जाय. तर म्हटलं ठीक आहे, आईला म्हटलं मी जाऊन येते, माझी मैत्रीणच आहे म्हटलं मी, म्हणजे असं हे नव्हतं एवढं की बुवा कसं काय जायचं वगैरे, मग जाऊ दे म्हटलं बोलत आहे जाऊन येते म्हटलं थोडा वेळ काय येतं. आणि यांची हे होती ती म्हणजे यांना बिना मेकअपचं किंवा काय पाहायचं होतं आणि मी मेकअप केलेलाच नव्हता असं पण मी साधी लिपस्टिक वगैरे पण नव्हती लावलेली, आता तरी लावलेली. <laughs> तेव्हा काहीच नव्हतं तयारी वगैरे केलेली, फक्त नॉर्मल साधी साडी नेसलेली आणि आपलं नेहमीचं टापटीप जसं असतो आपण तसं होतं. आणि मग त्याच्यानंतर मग यांनी बोलवलं, मग तिथे गेली मी.
त्या ड्रेसवर आणखी सुंदर दिसत होती ती.
<laughs>
साडीवर साडीपेक्षा पण छान दिसत होती.
हां, त्यांनी मग तिथे गेलो. गेल्यानंतर मग बाबा होते आणि सगळी मंडळी होती. हां, बाबा पण होते यांचे ते माझ्या सासूबाईंचे वडील आई वगैरे सगळेजण होते तिथं. आणि यांनी सांगितलं होतं माझ्या नणद होत्या म्हणे कोणीच नाही म्हणे. मग काय नाही गेलो, चहा वगैरे झालं. आणि जे काका आहेत ना म्हणजे यांच्या यांचे मावसे म्हणजे माझ्या मावस सासूंचे घरचे जे होते ना काका, अंकल म्हणायचे त्यांना. मग ते माझं नाव प्रीती ना, तर प्रीतीवरून ते मला नेहमी असं म्हणायचे प्रीतीच जुळजुळ पाणी. <laughs> ते गाणं म्हणायचे ते मला बी आणि यांना बी भेटले की प्रीतीचं जुळजुळ पाणी असं म्हणायचे.
ते मराठी म्हणायचे ते.
जेव्हा पण भेट झाली ना तेव्हा तेच म्हणायचे ते आधी, प्रीतीचं जुळजुळ पाणी <laughs> हे ना ते.
हम्म.
आणि अजून एक माझे काका रामकृष्ण बापू म्हणून आहे, ते पण जेव्हा पण भेट झाली ना मला हेच गाणं म्हणायचे असं होतं. तर असं झालं. आणि पाहायला जेव्हा आले होते ना तर मग माझा भाऊ पण आला होता, काकांचा मुलगा, तो यांना असं सगळ्या जेंट्स लोकांना चहा पाणी वगैरे असं देण्यासाठी होता. असं मग त्या दिवशी जमलं. आणि त्याच्यानंतर मग एक महिन्यानंतर मग आपलं साखरपुडा ठरलं है ना,
हम्म. बघितल्यानंतर एक महिन्यानंतर अं, साखरपुडा होता. साखरपुड्याची डेट लक्षात आहे.
आठ मार्च
आठ मार्चला साखरपुडा झाला आमचा, आठ एप्रिलला.
नाही आठ एप्रिलला. हम्म.
आणि
मार्चमध्ये बघायला आले तेव्हा एक्झाम पिरियड होता, तेव्हा आठ एप्रिलला साखरपुडा झाला. मग आमचा साखरपुडा नांदखुर्द्यालाच होता आमच्याकडे, म्हणजे मुलीवाल्यांकडे होता साखरपुडा. आणि त्याच्यानंतर लगेच एक मेला, म्हणजे एक महिन्याचा पण कालावधी नव्हता, लगेच एक मेला आमचं लग्न, लग्नाची तारीख होती.
एक हां एक मेची तारीख पकडली होती आम्ही मग लग्नाची.
मग मग साखरपुडा <laughs> साखरपुड्याचं महिना लग्न जमून म्हणजे नारळ गोटा होऊन ना बरेच दिवस चालले गेले, दहा बारा दिवस चालले गेले. आणि तेव्हा कसं होतं ते होतं थोडंसं की लगेच मोबाईल वगैरे द्यायचे एकमेकाला, एकमेकाला म्हणजे मुलगा मुलीला मोबाईल देत होता आणि मग त्यांचं बोलणं सुरू होत होतं वगैरे असं. मग बरेच दिवस चालले गेले तरी यांचा एक पण फोन नाही, काही नाही. <laughs> म्हटलं बापरे असं काय म्हटलं. आणि जसं आता माझ्या कॉलेजमध्ये वगैरे बऱ्याच काही मुलींच्या जर कॉलेजला असताना लग्न जमत होते तर लगेच त्यांचे हजबंड वगैरे त्यांना मोबाईल गिफ्ट देणं किंवा मग त्यांचं बोलणं लगेच नवऱ्यासोबत. मग मी आईला पण म्हणायची, म्हटलं बाई आई या मुलाचा तर काही फोन बिन बी नाही म्हटलं काय अजून, म्हणजे एवढं जवळ आलं बुवा एंगेजमेंट किंवा काय. मग माझे मावसदीर एकदा भेटले संदीप दादा म्हणून, त्यांना मी बोलली, म्हटलं काय नाही, ते बोलले म्हणे काय म्हणे वहिनी कसं आहे म्हणे भाऊ असं आवडला का असं असं काहीतरी विचारायला लागले ते. मग मी तेव्हा त्यांना म्हटलं हां काय म्हटलं एवढ्या दिवसात एक फोन पण नाही म्हटलं तुमच्या भावाचा म्हटलं. <laughs> मग त्यांनी यांना सांगितलं वाटतं. मग सांगितल्यानंतर मग तेव्हा काहीतरी त्यांचं बोलणं झालं असेल, ते काही मला माहिती नाही काय बोलणं झालं तुमचं.
हम्म. संदीप म्हटला होता की बा तो फोन का नाही करत, बोलत जाय म्हणे वगैरे. म्हटलं आपल्याला एंगेजमेंट काय झाली नाही आणखी, <laughs> एंगेजमेंट झाल्यावर बोलू म्हटलं.
<laughs> एंगेजमेंट झाल्याची वाट बघत होते ते फोन करण्यासाठी. मग त्याच्यानंतर त्यांनी काय एंगेजमेंटला आठ दहा दिवस बाकी होते तेव्हा मग असा छोटा मोबाईल होता ना तो दिला होता मग तेव्हा.
हां असं
मग ते संदीप दादा त्यांनी त्याच्यामध्ये कार्ड वगैरे टाकलं, हे केलं होतं, नंबर वगैरे दिला होता, एकमेकांचा एक्सचेंज केला आणि तेव्हा मग बोलणं सुरू झालं. मग आमचं असं झालं फोनवर.
फोनवर बोलायला लागलो तर बऱ्याचशा आवडी निवडी सेमच होत्या एकमेकांच्या. काय
हां, मोबाईल जरी न- त्यावेळेस काय मोबाईल एवढे हायफाय नव्हते, तर साधा मोबाईल होता सॅमसंगचा. पण मी कार्डमध्ये त्याच्यात पोस्टपेड कार्ड टाकून दिलं होतं. दोघं, माझा मोबाईल आणि तिचा मोबाईल, दोघं एकमेकांना नंबर फ्री होते पोस्टपेडचे.
हां, किती पण बोला <laughs> असं होतं.
किती पण बोला.
फोन आला की आबा बाप्पू लगेच चिडवायचे मला, म्हणजे माझे वडील आणि माझे काका, जाय बाई <laughs> जाय तुझा फोन आला बाई जाय तू, असं होतं. काय नाही, मस्त होते ते दिवस, छान होते.
छान होतं.
त्याच्यानंतर मग आठ मार्चला एंगेजमेंट होती आणि नांदखुर्द्याला होती मग एंगेजमेंट ठेवलेली. तर छान झालं होतं तो पण कार्यक्रम वगैरे सगळं मस्त केला होता. आई आबांनी त्यांनी मोठी चांगलं केलं होतं बुवा, सगळं व्यवस्थित, सगळ्या जणांना घेणं देणं सगळं व्यवस्थित झालं होतं. आणि खूप उशिरा झाली होती पण <laughs> कारण माझे मावस दीर आहे ना पेपरला गेलेले होते आणि त्यांच्यासाठी सगळ्या लोकांना थांबवून ठेवलेलं होतं यांनी की बुवा नाही तो आल्याशिवाय लग्न नाही, एंगेजमेंट नाही होणार, तो आल्याशिवाय एंगेजमेंट नाही होणार. जवळजवळ ना दोन तीन वाजून गेले होते एंगेजमेंट व्हायला, तोपर्यंत सगळे पब्लिक, सगळ्या स्वयंपाक थंड होऊन गेला होता. <laughs> हां, सगळी पब्लिक थांबलेली, भाऊबंदकीचे लोक वगैरे असतात ना ते सगळे थांबलेले वगैरे असं झालं होतं.
हां.
पण मग ठीक आहे, उशिरा झालं. त्याच्यानंतर मग जेवणं वगैरे, यांचे मित्र आलेले होते तुमचे खूप बरेचसे.
हम्म. जालन्यावरनं मित्र पण होते माझे सर.
हां, सगळं मित्रपरिवार यांचा खूप छान होता जालन्याचा, ते सगळे आलेले होते आणि खूप मजा करायचे, म्हणजे खूप असं चिडवायचे, गंमत करायचे. पण मग आपल्याला कसं बोलता नाही येत आणि हिंदीमध्ये बोलायचे सगळेजण, माझी हिंदी एकदम भारी. <laughs> तर छान मजा आली होती, म्हणजे मस्त झाला होता एंगेजमेंटचा कार्यक्रम. आणि एंगेजमेंट झाली लगेच त्याच्या दुसऱ्या दिवशीच बस्ता करायचा होता आपला.
हम्म. दुसऱ्या दिवशी लगेच बसता होता मग.
हां, मग कारण हे दूर राहायचे तुम्ही, त्याच्यामुळे परत परत येणं होणार नाही बाबा बस्ता वगैरे करण्यासाठी, म्हणजे मुलीचे कपडे, मुलाचे कपडे, दागिने वगैरे असं काढण्यासाठी मग दुसऱ्या दिवशी लगेच आम्ही गेलो होतो जळगावला. आणि जे शॉप तुम्हाला दाखवलं ना जळगावचं, त्याच शॉपवरून आमचं सोनं होतं, म्हणजे आबांनी करून दिलेलं होतं. जवळजवळ आमचं दहा तोळे सोनं तेव्हा बसलं होतं.
आर सी बापनाचे.
हां, आरसी बापनाच्या इथं. आणि कपडे वगैरे असं छान आमचं सगळं छान झालं होतं. आणि त्याच्यानंतर मग सुरू झाले मग लग्नाची तयारी, कारण आठ मार्चला साखरपुडा झाला आणि एक मेला लग्न होतं, म्हणजे पूर्ण फक्त काय वीस पंचवीसच दिवस होते आमच्याकडे तयारी करायला.
वीस पंचवीस दिवस.
पण तो वीस पंचवीस दिवसाचा काळ आहे ना एकदम खूप कठीण गेला होता डायरेक्ट. <laughs>
अवघड असतं ते लग्नाचं.
हां, एकदम म्हणजे
नातेवाईक लोक कोणी हे सांगतं, कोणी ते सांगतं, काही ना काही काम वाढत जातं.
हां, खूप म्हणजे खूप हे झालं होतं, आबांना एकदम हॅरेसमेंट झाली होती डायरेक्ट.
बजेट म्हणजे आपला बजेट सर्व बिघडून जातो.
कारण हे झालं होतं, एंगेजमेंट झाली, एंगेजमेंटमध्ये पण सगळं म्हणजे एक मुलीच्या वडिलांसाठी सगळ्याच म्हणते मी, असं मी पर्सनली कोणी हे करायला पाहिजे बुवा असं नाही, सगळ्याच मुलीच्या वडिलांसाठी किंवा काय हा तो क्षण म्हणजे असं हेच राहतं थोडंसं.
थोडं अवघड असतो.
कारण हां, कोणी प्रत्येक जण असं एवढी कॅश घेऊन वगैरे तर काही फिरत नाही, सगळ्या जणांची सेव्हिंग तर राहत नाही. आणि शेतकरी माणसाची कसं असतं, आणखीन थोडंसं हेच राहतं, बजेट व्यवस्थितच राहतो, टाईटच राहतो बुवा थोडासा.
नाही, लग्न म्हटल्यावर पण दोन्हीकडनं पण असतातच विषय, मुलाकडनं असो का मुलीकडनं असो.
हां.
आता तर पूर्ण चित्र बदलून गेलं बारा वर्षामध्ये.
हम्म, आता मुलीवाल्यांचं हे झालेलं आहे,
हां, परिस्थिती मुलाबाळांचं आता आता कोणी लग्न करायला गेलं तर मुलाबाळांना सर्व घरून करावं लागतं असं असतं.
घरून करावं लागतं असं.
पूर्ण काळ बदलून जातो.
हां, मग तो मधला जो काळ होता ना, तर त्या काळामध्ये मग भरपूर हे झालं होतं. बैठक पण दोन वेळेस उठली होती आपली. <laughs> हां, जुने जुने लोक, यांचे बाबा आणि माझे बाबा, <laughs> ते दोघ जण म्हणे इतकंच असं असं घ्यावं द्यावं लागेल, आणि यांचे बाबा म्हणायचे असं असं घ्यावं द्यावं लागेल, असं मध्ये मग ते एकदा बैठक उठली होती.
नाही ते जुन्या लोकांचाच आणि यांचे बस या दोघांचं काय जमत नव्हतं वगैरे. एकदा तर असं झालं होतं, असं वाटत होतं दोघं बाबा काय उद्या देणार नाही लग्न, दोघांचे लागून गेले होते एकदम.
<laughs> ते दोघं बाबा काही हे होऊ देत नव्हते आणि हे हे नाराज होऊन गेले ते, म्हणजे हे म्हणे मी चाललं उठून गेलो होतो म्हणे तिथून की हे काय होऊ देत नाही बुवा आपलं लग्न आता इथं असं म्हणून. पण काही नाही, पुन्हा मग बैठक बसली आणि पुन्हा मग ज्या काही देण्याघेण्याच्या गोष्टी होत्या त्या ठरल्या आणि त्याच्यानंतर मग हे झालं. आता लग्नाचा जो पिरियड होता एवढा वीस पंचवीस दिवसाचा, त्याच्यामध्ये पण मग काय झालं, माझी जन्मतारखेचा काय प्रॉब्लेम झाला होता. माझी आधीपासून काय आहे सोळा ऑगस्ट आहे, हां सोळा ऑगस्ट माझी कशी कागदोपत्री आहे, पण माझी जन्मतारीख खरी काय आहे सप्टेंबर महिन्याची सोळा तारीख आहे.
हम्म.
आणि ते पण मला कधी समजलं माहिती का, जेव्हा माझं लग्नाचं पाहायला लागले ना त्यावेळेला, म्हणजे बाबांनी की नाही चुकून माझं जन्मतारीख जी होती ना सोळा ऑगस्ट सोळा सप्टेंबरच्या वाटचं सोळा ऑगस्ट टाकून दिलेली होती. पण मग आम्ही त्याच्यावर माहिती होतं आम्हाला, आम्ही त्याच्यावर लग्न वगैरे निघतंय का नाही असं ओरिजिनल जी तारीख आहे त्याच्यावर पाहिलेलं होतं. पण मग यांच्याकडच्या मंडळीने की नाही लग्न जमल्यानंतर ती गोष्ट पाहिली की बुवा सोळा ऑगस्टच्या तारखेवर यांच्याशी लग्नाचा योग आहे का नाही काय असं म्हणून. मग त्यांनी बघितलं ते सोळा ऑगस्टवर काही जन्म हे लग्न निघत नव्हतं. मग माझ्या मावस सासू ज्यांच्याकडून हे जमलेलं आहे समजा, तर त्यांनी पाहिल्यानंतर ब्राह्मणाला विचारलं. मग ब्राह्मणाने काय सांगितलं की काय असतं ते मृत्यू षडाष्टक आहे का म्हणे, असं काहीतरी आहे म्हणे, आणि लग्न झाल्यानंतर एक तर मुलगा मरेल किंवा मुलगी मरेल म्हणे, हे लग्न काही होऊ शकत नाही बुवा.
हम्म.
आणि थोड्या दिवसावर लग्नाची तारीख आलेली होती आणि त्यांचा फोन आला, म्हणजे माझ्या मावस सासू आला डायरेक्ट म्हणे की बुवा हे लग्न की नाही मोडायचं आहे बुवा, अशी अशी जन्मतारखेचा प्रॉब्लेम येतोय म्हणे. मग आई म्हणे तसं तर काही नाही, आम्ही तर विचारलेलं आहे म्हणे ब्राह्मणाला म्हणे, अशी जी जी तारीख तिचीवाली खोटी बुवा कागदपत्री, तिची रिअलवाली तारीख ही म्हणे, असं सांगितलं. मग पुन्हा त्यांना काही विश्वास बसत नव्हता, मग ब्राह्मणाकडे गेलो. मग ब्राह्मणाने सांगितलं, कारण आईला एवढं माहिती होतं की माझा जन्म कोजागिरी पौर्णिमेचा काय कोणती भाद्रपद पौर्णिमेचा आहे हो, भाद्रपद पौर्णिमेचा जन्म आहे म्हणे माझावाला. तर मग ब्राह्मणाने सांगितलं की भाद्रपद पौर्णिमा सप्टेंबर महिन्यामध्येच येते म्हणे, ऑगस्ट महिन्यामध्ये आजपर्यंत आलेली नाही बा भाद्रपद पौर्णिमा. मग त्याच्यावरून त्यांना विश्वास बसला की ठीक आहे बा, जे आहे ते बरोबर आहे. मग तेव्हा ते <laughs> झालं की ठीक आहे, एक झालं. त्याच्यानंतर मग अजून नाही का ते मधले मध्ये म्हणजे दुसरे लोकांचं असं काहीतरी चालतं, मग हेच पाहिजे लग्नामध्ये, मग टेबल खुर्च्याच पाहिजे, मग मोहन ताडच पाहिजे, <laughs> असं चालायचं. म्हणजे एक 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 फोन यायचे आम्हाला नुसते. तो तो आबान त्यांचं म्हणजे बजेटच सगळा बिघडत चालायचं ना.
मग जेमतेम असा दिवस कमी होते आणि अडचणी चालू होत्या लग्नांमध्ये, काही ना काही काही ना काही चालूच राहायचं.
हम्म.
मग खरी मजा आली. मग आम्ही एक मेला लग्न होतं ना, तर तीस तारखेला आम्ही येऊन गेलो होतो इकडं.
<chuckles>
माव मावशीकडे आमचं जांचं घर दिलेलं होतं, हळद मावशीकडे होती आणि लग्न यांच्याकडे होतं मागच्या गल्लीमध्ये.
हां. हो. हे जाणंच घर आम्ही आमच्या घराच्या बाजूचं होतं ना, ते बोलले होते, पण हे म्हटले आमची मावशीच राहते, म्हणजे ते विचारलं होतं आम्ही, पण मग मावशी राहते तर मावशीकडे आम्ही थांबतो बुवा असं होतं. आणि ते आणि हळदीच्या पहिल्या दिवशी मला वाटतं ते आले होते तिथं. मग त्याच्यानंतर मग चालायचं, मग इकडं पण तिकडं पण <chuckles> धावपळ. मग शामू विकी लहानच होते तेव्हा थोडे, म्हणजे जास्त पण असं हे नव्हते. मग तिकडं त्यांच्याकडे मावशीकडे जाणं वगैरे असं काही, इकडून स्वयंपाक तिकडं देणं असं चालू होतं. मग लग्नाच्या दिव हळदीच्या दिवशी मग खूप मजा आली आमचीवाली हळदीच्या दिवशी, कारण हे तिथंच होते. आणि तेव्हा कसं होतं की एवढं न नवरदेव वगैरे ना असं जात नव्हते, लांबचेच फक्त जायचे हळद लावायला, नाही तर मग जो तो नवरदेव त्याच्या त्याच्या घरी हळद लावूनच जातो. मग आम्ही हळदीच्या दिवशी खूप म्हणजे नाचण्याचा प्रोग्राम वगैरे एकदम भारी झाला होता. आणि काय झालं होतं, <chuckles> यांनी काय केलं, तिकडं नवरीला बोलवून घेतलं, म्हणे नवरीला इकडं पाठवून द्या म्हणे मावशीकडे. मग तिकडं आम्ही नवरी गेली, नवरीसोबत माझ्या बाकीच्या मावश्या वगैरे सगळे मंडळी तिकडे चालली गेली.
म्हणजे इकडे आमचं नाचणं वगैरे चालू होतं. मग मित्रांनी सांगितलं काही, मग नातेवाईकांनी सांगितलं म्हणे नवरीला पण इकडेच बोलून घेऊ म्हणे, इकडं पण नाचणं होऊन जाईल थोडंसं. मग नवरी आली, नवरीसोबत तिची सगळे नातेवाईक पण येऊन गेले तिकडं आणि तेवढ्या तो बँडवाले चालले गेले त्यांच्यावर तिकडनं.
<chuckles> मग तिकडं आमचा जो बँडवाला लावला होता ना, नव नवरदेवकडचा बँडवाला तो होता समजा, आणि आमचा जो होता नवरीकडचा बँडवाला, त्याला वाटलं हे सगळे चालले गेले, तो डायरेक्ट चालला गेला.
संपलं बँडवाला निघून गेला.
<chuckles> बँडवाला चालला गेला आणि आम्ही तिकडं थोडा वेळ नाचलो नवरदेवकडे आणि इकडं आलो. आलो तो कुठं बघतो तो बँडवाला गायब होता इकडून, कारण सगळी मंडळी तिकडे चालली गेली होती. बँडवाला काय करेल थांबून. मग आम्हाला तर नाचायचंच होतं. मग आम्ही की नाही ते मोठे साऊंड वगैरे लावले आणि त्याच्यावर मग खूप वेळपर्यंत आम्ही डान्स वगैरे केला, म्हणजे मस्त.
नाचण्याचं काम खूप मस्त झालं होतं लग्नामध्ये.
हां. <chuckles>
म्हणजे जवळपास एक दीड एक दीडपर्यंत नाचणं चालू होतं.
हो, खूप वेळपर्यंत नाचण्याचा प्रोग्राम झाला होता आणि खूप मज्जा पण आली होती, म्हणजे छान वाटलं होतं. आणि त्याच्यानंतर मग दुसरा दिवस उज उजळला तो म्हणजे लग्नाचा दिवस. झालं मग तयारी वगैरे झाली माझी. आणि हे पण यांना तिकडचे त्यांच्या मित्रांना वगैरे खूप जास्त नाचण्याची आवड, त्याच्यामुळे ना दोन वाजेपर्यंत नाचतच बसले ते. <laughs>
नाही काय झालं होतं, शक्यतो आता मानव पंथामध्ये यांनी जे शेवंती म्हणतात ना, ते कृष्ण मंदिरावरनं काढली यांच्या मानवपंथानुसार.
हम्म.
आणि इकडं आमच्या पाहुण्यांचं चालू की ठीक आहे तुम्ही शेवंती काढली पण हनुमानचं दर्शन घेतल्याशिवाय जायचंच नाही. मग हनुमानचं दर्शन घेण्यासाठी आणखीन अर्धा तास आमची वरात लांबली, त्याच्यामुळे जास्त उशीर होऊन गेला.
हम्म. असं झालं होतं. नाही पण तरी पण इथल्या समोरच्या समोर खूप नाचत होते तुम्ही, कुठे येत होते लवकर बिचारे माझे भाऊ, चला लवकर चला लवकर, म्हणजे व्हिडिओमध्ये पण आलेलं आहे.
अगं ते ते माझे
कारण आहे ना एवढे. आणि यांनी काय केलं होतं म्हणजे आधी आम्ही म्हटलं होतं ना की बुवा जेवणाच्या पंक्ती सुरू करून देऊ बुवा, आबान ते विचारत होते. मग हे म्हटले की नाही लग्न लागल्याशिवाय जेवणाच्या पंक्ती पण सुरू करायच्या नाही. मग कशाला विचारता, दोन अडीच वाजता लग्न लागतंय तोपर्यंत सगळी मंडळींना म्हणजे जेवण वगैरे काहीच नाही, म्हणजे पोहे झाले होते तसे नाश्त्याला, पण तरी मग कसं जाणाऱ्या येणाऱ्यांची घाई असते, त्याच्यामुळे मग लग्न कार्यवाल्याला ना टेन्शनच येऊन जातं ते थोडंसं, अजून लग्न लागलं नाही, एवढं कार्य आवरायचं आहे बुवा, आणि मे महिन्यामध्ये लग्न असं, त्याच्यामुळे मग थोडंसं धावपळ झाली होती ती आवरण्याची सगळ्यांची.
हां, आणि ते मित्र पण ऐकतच नव्हते माझे, <laughs> बिलकुल ऐकायला तयार नव्हते.
<laughs> त्यानंतर सगळं जसं की हाऊसच फेडत होते ते डान्स करण्याची, असं होतं त्यांच्या मित्रांची. खूप खूप डान्स केलेला आहे त्यांनी, ते कॅसेटमध्ये पण आहे ना लग्नाच्या, ते पण दिसतं. आणि <laughs> मेकअप आधी केलेला होता मी, पहिल्यांदा मेकअप केला मी, पण झालं असं की माझा तो मेकअप आहे ना एकदम म्हणजे हे झाला होता खराब, त्याच्यामुळे ना माझा ऐन वेळेवर एवढी फजिती झाली होती. माझी मावस नणंद पण होती बाजूला, मग त्या म्हटले की वहिनी तू बिना मेकअपची उलट छान दिसते म्हणे, पण हा मेकअप काही ठेवू नको तू. मी मेकअप आरशामध्ये बघितला, मला डायरेक्ट रडायला यायला लागलं. ते म्हटलं बाई काय मेकअप झालेला आहे म्हटलं हा. मग मी की नाही डायरेक्ट चेहरा धुतला आणि माझ्या लग्नामध्ये मी तुम्हाला खोटं नाही सांगत, फक्त नॉर्मल पावडर आणि लिपस्टिक लावून मी तिथं लग्नात, कारण दोन वाजून गेलेले होते आणि लग्नाची घाई वगैरे, नवरदेवचा बँडचा आवाज येतोय आणि मी इकडं रडते माझ्या मेकअपसाठी, म्हटलं बाई खराब मेकअप झालाय. आणि मग शेवटी काय केलं, काहीच पर्याय नव्हता. माझी मावशी होती आणि तिने काय केलं म्हणे तू चेहरा धु, पटक्यात चेहरा धुतला, नॉर्मल लिपस्टिक लावलेली आहे, पावडर लावलेली आहे. मी माझ्या लग्नाचे फोटो शेअर करेल तुम्हाला. <laughs> म्हणजे ना असं काही चालूच होतं, म्हणजे काय ना काही काय ना काही असं एकदम त्याच्यामध्ये आमचं दोघींचं सुरुवात झाली <laughs> असं होतं. तर मग असं आमचं लग्न लागलं आणि छानपैकी आमचा संसार तिथून सुरू झाला. तर याच्या पुढची जी जर्नी आहे ती तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये केव्हा तरी सांगते. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.